अहमदपुरामध्ये मटक्याचाच बोलबाला, पोलीसवाला दादा भरतोय गल्ला. कायदा सुव्यवस्थेचे निघत आहेत धिंडवडे. गल्लीबोळात बिंदास्त चालतात मटक्याचे अड्डे. शाळकरी पोरांना लागलीय मटक्याची गोडी. हप्ता वसुलीसाठी गल्लीबोळातून फिरते आहे खाकीवाल्यांची गाडी. कधी काळी अहमदपूर म्हणजे शिक्षणाची पंढरी असे नाव होते. मात्र लाचार आणि भ्रष्ट वृत्तीच्या पोलीस प्रशासनाने या शहरामध्ये अवैध धंद्याचा महापूर सुरू केला आणि गोरगरिबांची संसारं उद्ध्वस्त होऊ लागली. त्यामुळे सर्वसामान्य माणूस बोलू लागला, गाव आमचे अहमदपूर, आमच्या गावात मटक्याचाच महापूर. याचा अर्थ अहमदपूरमध्ये सर्वत्र मटक्याचाच बोलबाला, पोलीसवाला दादा भरतोय गल्ला, दलालांचाही चालतोय डल्ला, अशी विचित्र अवस्था निर्माण झाल्यामुळे नाईलाजास्तव अहमदपूरच्या बाबतीमध्ये कायदा संस्थेचे निघत आहेत धिंडवडे. गल्लीबोळात बिंदास्त चालतात मटक्याचे अड्डे, अशी म्हणायची वेळ आलेली आहे. सर्वात वाईट गोष्ट म्हणजे झटपट श्रीमंत होण्याच्या नादामध्ये आपल्या वह्या पुस्तकांना रद्दीमध्ये विकून शाळकरी मुले सुद्धा मटक्याच्या अड्ड्यावर फिरू लागलेली आहेत. अगदी पाचवी सहावी पासून नववी दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना लागली मटक्याची गोडी. हप्ते वसुलीसाठी नियमित फिरते गल्ली बोळातून गाडी. या मटक्यामध्ये देवा, विशाल, अतिक अशा धंदेवाल्यांची नावे आता लहान लहान पोरांच्या तोंडावर आहेत. मात्र पोलिसांच्या तोंडावर पैशाचा पाऊस टाकून हे राजरोसपणे पोलिसांच्या मांडीला मांडी लावून बसत आहेत. अहमदपूर शहरातील भाजी मार्केट असेल, सावरकर चौक असेल किंवा अनेक नामांकित लॉज असतील, थोडगा रोड असेल, असे काही नामांकित कॉम्प्लेक्स आहेत. तसेच बस स्थानकाच्या दोन्ही प्रवेशद्वारांना मटक्यांच्या दुकानांनी स्वागत केलेले आहे. चालू आहे मटक्याचे थैमान, वाटतात हे सर्वच पोलीस दादाचे मेहमान. सुदैवाने लातूर जिल्ह्याला मिळालेल्या एका आशीर्वादी विचाराला घेऊन चालणाऱ्या एसपींच्या विचारधारेला तिलांजली दिली जात आहे की काय असे वाटायला लागते आहे. कारण सर्वांनाच लागली वरकमाईची हाव, एसपीच्या आशीर्वादाला कोणीच देत नाही भाव, अशातच सर्वात चर्चा चालू झालेली आहे. मरशिवनी गावात तर जुगाराचा भरतोय बाजार, सर्वसामान्य माणूस होतोय बेजार. पोलिसात वाढले अवैध धंद्याचे आकर्षण, त्यामुळे शहरात सर्वत्र पाहायला भेटते अवैध धंद्यामुळे खुलेआम प्रदर्शन असे म्हटले तर वावगे होऊ नये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कायदा सुव्यवस्थेला बासनात गुंडाळून आपल्या स्वार्थाची पोळी भाजून घेणाऱ्या या प्रवृत्तीला म्हणावे तरी काय असा प्रश्न पडलेला आहे.